माझीवास्तु संपूर्ण latur जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री. संपर्क किशोर लवटे, मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस. ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur. मी किशोर लवटे आज आपल्यासाठी तालुक्याच्या ठिकाणची तीन एकर रोड टच जमीन विक्रीसाठी निघालेली घेऊन आलो आहे. या जमिनीमध्ये आपण पेट्रोल पंप, मंगल कार्यालय, हॉटेल, बार, फेडरेशन, कुक्कुटपालन, शेळीपालन, नर्सरी असा उद्योग या ठिकाणी करू शकतात. तसेच आपल्या इच्छेनुसार आपण या ठिकाणी कोणताही व्यवसाय सुरू करू शकतात. या जमिनीच्या जवळच आपल्याला मंगल कार्यालय तसेच चहापत्तीचा कारखाना पाहायला भेटणार आहे. आणि ही जमीन शिरूर अनंतपाळ या ठिकाणची जमीन आहे. आणि या जमिनीचा जी किंमत आहे ती आपण जमीन मालकालाच विचारू शकतात. जमीन मालकाचा मोबाईल नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आणि या जमिनीच्या समोरच आपल्याला श्री बालाजी देवस्थान शिरूर अनंतपाळ या मंदिराची कमान आपल्याला या जमिनीच्या समोरच पाहायला भेटणार आहे. आणि या जमिनीच्या जवळच चहापत्तीचा कारखाना तसेच मंगल कार्यालय हे आपल्याला शिरूर अनंतपाळचं पाहायला भेटणार आहे. सध्या या जमिनीला चाळीस फुटाचा मोठा रोड आहे. पुढे या रोडचं रुंदीकरण सुद्धा होणार आहे. आणि या जमिनीची किंमत आणि या जमिनीला येण्यासाठी गुगल लोकेशन आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तसेच latur जिल्ह्यामध्ये ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर त्यांनी सुद्धा आम्हाला सुरुवातीला सांगितलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. आणि या जमिनीची किंमत तसेच या जमिनीची अधिक माहितीसाठी डायरेक्ट आपण जमीन मालकाशी संपर्क करू शकतात. जमीन मालकाचा मोबाईल नंबर आपल्याला व्हिडिओमध्ये स्क्रीनवर दिसत आहे. तसेच या शेतामध्ये सुद्धा ओनरच्या मोबाईल नंबरचा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. लातूरकडून शिरूर अनंतपाळला आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला तहसील लागतं. तसेच पुढे आल्यानंतर उजव्या साईडला नवीन बस स्टँड आहे. तसेच गावात आल्यानंतर पुढे तीन किलोमीटरच्या अंतरावरती ही जमीन आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून latur जिल्ह्यातील कोणतीही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच माझीवास्तु चॅनलकडे आलेल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस या नंबरला सेव्ह करून हाय हा मेसेज पाठवा. आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक लगेच मिळून जाईल. जय हिंद, वंदे मातरम.